किती सुंदर दिसते भाजी. हॅलो, हाय, नमस्कार. मी Sonal सातपुते. तर बघा, मी इथे घेतलेली आहे मेथी. ती स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कापून घेतले. मी आता घेतलेला आहे कांदा, मिरची, लसूण आणि बघा ही ठेवले कढई तापत, त्याच्यामध्ये घातलं तेल. तेल घातल्यावरती ह्याच्यामध्ये घालणार आता लसूण आणि मिरची. मिरची घातल्यानंतर त्याला चांगलं भाजून घेणार, अगदी लाल कलर येस तोपर्यंत. मग त्याच्यामध्ये घालणार कांदा. कांद्याला पण चांगलं परतवून घ्यायचं. बघू शकता, कांद्याला पण चांगलं लालसर करून घ्यायचं. बघा, ही सगळ्यांनाच भाजी आवडते. बघा, मेथीची आहे. बघा, कांदा पण लाल झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालणार मेथी. मेथी घातल्यानंतर ती चांगली हलवून घ्यायची, म्हणजेच की एकजीव करून घ्यायची. बघा, मेथी आहे ही चांगली एकजीव करून घ्यायची, कारण मग ती थोडी पाणी सोडते. पाणी सोडल्यानंतर मग ती खाली दबून जाते ना, मग थोडीशीच होते. बघू शकता. मग त्याच्यामध्ये घातलं मीठ. मीठ घातल्यावरती अजून पाणी येणार त्याला. मग त्याच्यावरती मी ठेवणार, आता मी याच्यावरती ठेवणार आहे झाकण. झाकण ठेवल्यानंतर मी घालणार आहे पाणी. बघा, पाणी ठेवायचं जेणेकरून खाली लागू नये. बघू शकता, आता मी ते झाकण काढणार आहे. बघा, थोडीशी शिजली आहे. बघा, थोडीशी शिजले. आता मी परत त्याच्यावरती झाकण ठेवणार आणि बघा, पाण्याला वाफ आले आहे वरती. आता भाजीतला पण वाफ आले आहे. थोडी ऑलमोस्ट डन आहे. पण मग याच्यामध्ये आता थोडी शिजायला आली की मग याच्यामध्ये मी घालणार शेंगदाण्याचा कूट, कारण महाराष्ट्रीयन असल्यामुळं आम्ही शेंगदाण्याचा कूट आमच्यामध्ये जेवणामध्ये असतोच, मेथीच्या भाजीमध्ये वगैरे. खोबरं, शेंगदाण्याचा कूट. बघा, खोबरं मी आता इथे घातलेलं नाही आहे, पण आम्ही घालतो. बघा, मग मी परत आता झाकण ठेवलं 5 मिनिटांनी. बघा, बघा, ही आहे भाजी. परत मिक्स करूया आता. हा आहे ही. बघा, मिक्स करूया. थोडीशी झाली नाही आहे, परत थोडंसं झाकण ठेवूया 2 मिनटं. बघा, 2 मिनटांनी बघा किती सुंदर दिसते भाजी. बघू शकता. Thank you, bye. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.